कल्याण पश्चिमेतील रामदासवाडी प्रभागात शिवसेनेच्या माध्यमातून विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या आमदार निधीतून तसेच प्रभागाच्या माजी नगरसेविका प्रियंका विद्याधर भोईर यांच्या पाठपुराव्याने रामदासवाडी प्रभागामधील सुदर्शन सोसायटी ते गोमती अपार्टमेंटपर्यंत ड्रेनेज लाईन टाकणं व रस्ता काँक्रिटीकरण करणं, त्याचबरोबर विसावा सोसायटी ते लालजी आर्केडपर्यंत ड्रेनेज लाईन टाकण्यात येणार असून रविवारी या विकास कामांचा शुभा शु भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी उपशहर प्रमुख विद्याधर भोईर, युवा सेनेचे वैभव विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक जयवंत भोईर, माजी नगरसेवक संजय पाटील तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक पंचवीस रामदासवाडी शिवसेना आमदार विश्वनाथ दादा भोईर यांच्या विकास निधीतून आणि नगरसेविका सो प्रियंका विद्याधर भोईर यांच्या प्रयत्नातून विसावा अपार्टमेंट ते लालजी आर्केडपर्यंत ड्रेनेज लाईन नवीन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ झाला. गेली दोन वर्षापासून हे काम रखडलं होतं काही टेक्निकली कारणामुळे, पण आज त्याचा शुभारंभ झाला. काम लवकरात लवकर करण्यात येईल. त्यानंतर त्याच्यावरती कॉन्क्रीट करण्याचा पण कामाची फाईल प्रोसेसमध्ये आहे, तीही करण्यात येईल. काम लवकरात लवकर व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा होती, पण काही टेक्निकल कारणामुळे ते थांबलं होतं. पण यावेळेस ते सगळं काम झालेलं आहे असं मी इथल्या रहिवाशांना सांगू इच्छितो. लवकरात लवकर काम होईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. पंचवीस लाखाचा निधी आहे. पंचवीस लाखामध्ये हे ही एक गल्ली आहे आणि पलीकडची एक गल्ली आहे, त्याचा पण शुभारंभ आता झालेला आहे. या प्रसंगी फक्त नागरिकांनी काम चालू असताना त्यांच्या गाड्या इतरत्र पार्किंग करण्याची व्यवस्था करावी अशी मी विनंती करेल आणि सर्वांनी सहकार्य करावं. काम तुमच्यासाठी होत आहे एवढी पुन्हा एकदा मी विनंती करेल आणि कामाचा शुभारंभ झाला आहे असं मी विश्वनाथ दादा भोईर यांचे चिरंजीव वैभव भोईर आणि जयवंत भोईर, आमचे मित्र संजय पाटील साहेब विधानसभा संघटक यांच्या परवानगीने सांगतो की जाहीर करतो की हा शुभारंभ संपन्न झाला.